नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुर्डूवाडी जंक्शनवरून Latur ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कुर्डूवाडीहून Latur ला कोणकोणत्या रेल्वे जातात, त्या कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवरती थांबतात, त्यांचे तिकीट दर काय आहे, या सर्वांची आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहता TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कुर्डूवाडी ते लातूर हे 152 किलोमीटरचे अंतर आहे. कुर्डूवाडीहून Latur ला एकूण 13 रेल्वे जातात. यामध्ये 11 मेल एक्सप्रेस तर 2 सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. कुर्डूवाडीहून Latur ला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट रेल्वे ही छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर नागपूर एक्सप्रेस ही गाडी आहे. कुर्डूवाडी ते लातूर हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 2 तास 50 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही पंढरपूर निजामाबाद एक्सप्रेस ही गाडी आहे. कुर्डूवाडी ते लातूर हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 15 मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण कुर्डूवाडीहून Latur ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी number 07608 Hadapsar Hazur Sahib Nanded special fare special via Latur road ही गाडी प्रत्येक बुधवारी कुर्डूवाडी जंक्शनवरून मध्यरात्री 1 वाजून 35 मिनिटांनी सुटते. तर Latur ला ही गाडी पहाटे 5 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते लातूर हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 45 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 11405 Pune Amravati express via Latur ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शनिवारी कुर्डूवाडी जंक्शनवरून मध्यरात्री 1 वाजून 35 मिनिटांनी सुटते. तर Latur ला ही गाडी पहाटे 5 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी ते लातूर हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 30 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 22107 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Latur superfast express ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी, बुधवारी आणि शुक्रवारी असे आठवड्यातून 4 दिवस कुर्डूवाडी जंक्शनवरून मध्यरात्री 3 वाजून 15 मिनिटांनी सुटते. तर Latur ला ही गाडी सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी ते लातूर हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 15 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 22143 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Bidar superfast express ही गाडी प्रत्येक रविवारी, गुरुवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून 3 दिवस कुर्डूवाडी जंक्शनवरून मध्यरात्री 3 वाजून 15 मिनिटांनी सुटते. तर Latur ला ही गाडी सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी ते लातूर हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 10 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 11414 Pandharpur Nizamabad express unreserved ही गाडी दररोज सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी कुर्डूवाडी जंक्शनवरून सुटते. तर Latur ला ही गाडी सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते लातूर हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 15 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी नंबर 11045 दीक्षाभूमी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी कुर्डूवाडी जंक्शनवरून सोडते, तर Latur ला ही गाडी दुपारी 1 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी ते Latur हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 55 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 01487 Pune Harangul special fare special ही गाडी दररोज सकाळी 9 वाजून 20 मिनिटांनी कुर्डूवाडी जंक्शनवरून सोडते, तर Latur पासून जवळ असणाऱ्या हरंगुळला ही गाडी दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते हरंगुळ हे 144 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 30 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 07654 Tiruchanur Jalna special fare festival special ही गाडी प्रत्येक मंगळवारी दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी कुर्डूवाडी जंक्शनवरून सुटते, तर Latur ला ही गाडी संध्याकाळी 4 वाजून 8 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते Latur हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 23 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11404 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कोल्हापूर नागपूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी कुर्डूवाडी जंक्शनवरून संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांनी सोडते, तर Latur ला ही गाडी रात्री 8 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते Latur हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 2 तास 50 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 17013 हडपसर काझीपेठ एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी असे आठवड्यातून 3 दिवस कुर्डूवाडी जंक्शनवरून संध्याकाळी 6 वाजता सुटते, तर Latur ला ही गाडी रात्री 8 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते Latur हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 2 तास 50 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 01436 Lokmanya Tilak terminus Mumbai Solapur special fare special ही गाडी प्रत्येक बुधवारी कुर्डूवाडी जंक्शनवरून संध्याकाळी 7 वाजून 55 मिनिटांनी सुटते, तर Latur ला ही गाडी रात्री 11 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते Latur हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 30 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 17613 पनवेल हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी कुर्डूवाडी जंक्शनवरून सुटते, तर Latur ला ही गाडी मध्यरात्री 2 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते Latur हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 50 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी number 11412 Sangli Parli Vaijnath DEMU express unreserved ही गाडी दररोज रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी कुर्डूवाडी जंक्शनवरून सोडते, तर Latur ला ही गाडी मध्यरात्री 3 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. कुर्डूवाडी जंक्शन ते Latur हे 152 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 35 मिनिटांमध्ये 6 हॉल्ट घेत पूर्ण करते.
तर मित्रांनो, ही होती कुर्डूवाडी जंक्शनवरून Latur ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.